हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चाकवताची पातळ भाजी दाखवते. त्याला चाकवताला चुकाई म्हणतात. तर ही मी एक जोडी चाकवत घेतलेली आहे. आता हे धुवून घेणार आहे आणि मग पुढे काय करायचं ते मी दाखवते. तर ही चाकवताची भाजी आपण धुवून घेतलेली आहे. ह्याला थोडी चिरून घेते 2-3 भागात आणि ही सगळी आता 3 भागात चिरून घेतली मी मोठी मोठी. आणि ही अशीच्या अशी पातेल्यात टाकायची आणि ही शिजत ठेवायची. 5-7 मिनटात ती शिजून जाते. त्याच्यात मी एक लोटा पाणी घातलं आहे आणि आता ही मीडियम ह्याच्या गॅसवरती मी ही भाजी शिजत ठेवते. तर एक लोटा मी पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला ही शिजत ठेवायची. मीडियमपेक्षा गॅस कमी लावायचा. 5 मिनटात ही भाजी शिजते. त्यातला चाकवताचा पाला शिजला की गॅस बंद करायचा. हा जो आपण चाकवत शिजून घेतला होता तो आता गार झालेला आहे. आता आपण तो रवीने बारीक करून घेऊया. किंवा तुम्ही हाताने करू शकता. जर थोडं कोमट बिमट गरम असेल तर हात नाही घालता येत, मग रवीने करून घ्यायचं, लगेच बारीक होतो. मिक्सरमध्ये वगैरे घालायचं नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने बारीक होतो. हे बघा, हे अशा पद्धतीने बारीक होतं. आता आपलं हे करून झालेलं आहे. तर हा चाकवत मी बारीक करून घेतलेला आहे. हे गार झाल्यानंतर मग आपण हाताने चोळून घेऊ शकतो, हाताने बारीक करू शकतो, नाही तर रवीने करा. आता ह्याच्या पुढची प्रोसिजर अशी आहे. अर्धा लिटर फ्रेश ताक घेतलेलं आहे, कारण आपला हे चाकवत आंबट असतो, त्यामुळे ताक जास्त आंबट घ्यायचं नाही. आणि आता ह्याला मी डाळीचं पीठ लावून घेणार आहे. आता आपली पातळ चाकवताची कढी फुटू नये म्हणून, आणि चाकवत पण मग घट्ट होतो त्याच्याने. साधारण अर्धी वाटी मी पीठ लावून घेतलेलं आहे. हातानेच करते म्हणजे त्या गुठळ्या वगैरे राहणार नाहीत. रवीनी पण करू शकता, थोड्या गुठळ्या राहतात. हे फ्रेश ताकाला मी डाळीचं पीठ साधारण पाऊण वाटी लावून घेतलं आहे. आणि असं हाताने तुम्ही त्या सगळ्या गुठळ्या मोडू शकता, नाही तर मग रवीनी घुसळा. हाताने केलं तर मग राहत नाही गुठळी अजिबात. हे बघा, अशा गुठळ्या राहतात, तर सोडून घ्यायची. शिजवलेलं चाकवत आहे, त्याच्यामध्ये हे पीठ लावलेलं, बेसन पीठ लावलेलं आहे पाऊण वाटी, ते ह्याच्यात घालायचं. जर चाकवत जास्त आंबट असेल तर मग एक कप, छोटा एक कप किंवा एक छोटी वाटी दूध घालायचं, अति आंबट असेल तर, नसेल तर मग काही घालायची गरज नाही. आता हे हलवून घेऊया आणि आता गॅसवर हे गरम करत ठेवायचं आहे, आपल्याला उकळायला ठेवायचं. आता हे बघा, हे खूपच घट्ट आहे. आता जसं जसं गरम होईल ते घट्ट होत जाईल, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये एक भांडं पाणी घालते. जितकं पातळ हवे तेवढं तुम्ही करू शकता. आपण ही पातळ चाकवताची कढी करतोय. आता ही उकळी येत चालली आहे, हे बघा. आणि ही भाजी करताना जवळ उभं राहायचं आहे, भाजी करायला टाकून दुसरीकडे जायचं नाही, कारण जसजशी उकळी यायला लागेल ती भाजी वरती यायला लागते. मीडियम गॅसवर करा. आता चवीनुसार मी मीठ घालते. हे बघा, 1 चमचा मीठ घालते. ही उकळी येऊन वरती यायला लागली भाजी, तर मग अशी हलवायची, गॅस कमी करायचा. चांगली गरम झाली की हळूहळू ती घट्ट होत जाते. हे बघा, आता उकळी येते. आता या स्टेजला मी ही भाजी बाजूला करते, बाजूच्या गॅसवर ठेवते, कारण ह्याला आता आपल्याला फोडणीचा तडका मारायचा आहे. तेल घेतले 3 चमचे, तापलंय, मी मोहरी घालते 1 चमचा, नंतर हळद, लाल मिरच्या घातल्या 3-4 आणि थोडंसं हिंग. फोडणी झाली, आता ह्याच्यात घालते मी. तर अशी फोडणी घालून घेतली आहे. लाल मिरच्यांची फोडणी घालायची, मोहरी, हिंग, लाल मिरच्या. तर इतपत घट्ट हवी असेल किंवा जरा पातळ हवी असेल तर पाणी वाढवू शकता. आता आपल्याला ही चांगल्या पद्धतीने उकळून घ्यायची आहे. आता 1 चमचा मी साखर घालते. आता ही चाकवताची भाजीची आता मी चव घेऊन बघितली, ती फारच आंबट आहे, त्याच्यामुळे मी अर्ध भांडं दूध घालते. बघा, त्याचा आंबटपणा कमी करण्यासाठी मी दूध घालते. प्रत्येक वेळेला ती चाकवत एवढा आंबट असतो असं नाहीच भाजी, काय काय काही चाकवत चुका हा अतिशय आंबट असतो, मग ते दूध घालावं लागतं. तर ह्या स्टेजला दूध घालायचं आहे, आधी नाही. आपली आता ही फोडणी बिडणी मारून झाल्यानंतर मग चव घेऊन बघायची आणि वाटलं तर मग दूध घालायचं. आणि गरम चाकवताची भाजी जेव्हा आपण उकळतो ना, उकळून झाल्यानंतर दूध घालायचं, आधी नाही घालायचं. गार जेव्हा आपण चाकवत गार पाण्यात जे क्रश करून घेतलं त्यावेळेला दूध वगैरे घालायचं नाही आहे.
फोडणी मारल्यानंतर उकळते भाजी, उकळून घ्यायची आहे ती. मग लास्ट स्टेजला बघायची चव किती आंबट आहे काय आहे, आणि मग ते दूध घालायचं. आणि घट्ट तुम्हाला जितकी हवी त्याप्रमाणे ठेवा, पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी घालू शकता. आता ही उकळू द्यायची आपल्याला. उकळली की आपली भाजी झाली, कारण इतपत ही घट्ट हवीच. ही बघा एवढी पातळ पाहिजे, ह्याच्यापेक्षा पातळ चांगली लागणार नाही. त्यातून तुम्हाला हवी असेल तर तुम्ही पाणी घालू शकता. तर दूध हे लास्ट स्टेजला घालायचं आहे. सगळी आपली भाजी बनवून झाली की मग चव घेऊन वाटलं तर घालायचं आहे, नाही तर नाही. आणि पातळ जी भाजी करायची असेल तर ती पाणी तसं वाढवायचं, चांगली उकळी येऊन द्यायची, म्हणजे भाजी तयार झाली. उकळी यायला लागल्यानंतर हळूहळू ते चाकवताची पातळ भाजी वरती वरती यायला लागते. मीडियम गॅसवरती करा आणि जवळ उभे राहा, नाहीतर ती उतू जाऊ शकते. हे बघा आता वरती वरती येत चालली, अशी उकळी येते बघा. म्हणून गॅस कमी करायचा, म्हणजे ती खाली बसते आणि असं पळीने हलवून घ्यायचं. आता आपली ही चाकवत झालेली आहे भाजी, पातळ भाजी तयार. सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. अशा प्रकारे तुम्हाला मी चाकवताची म्हणजे चाकवताला चुकाई म्हणतात, तर पातळ भाजी करून दाखवलेली आहे. तर तुम्ही ही भाजी करून बघा. सगळी आपली फोडणी भाजीला मारून झाल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं असं की आंबट वाटत असेल तर मग दूध घाला, म्हणजे त्याचा आंबटपणा कमी होतो. तर अशी मी चाकवताची तुम्हाला भाजी दाखवली पातळ. तर ही भाजी तुम्ही भाकरी आणि भाताबरोबर खाऊ शकता, कशाबरोबरही तुम्ही घेऊन जेवू शकता ही भाजी. तर ती ज्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवली तशी तुम्ही ती भाजी करून बघा. ही अतिशय पौष्टिक भाजी आणि आरोग्यदायी भाजी आहे, तर ती तुम्ही जरूर करून बघा मी दाखवल्याप्रमाणे. आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर करा आणि कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डाळीचं पीठ लावल्याशिवाय ती उकळत ठेवायची नाही.